परिस्थितीचे गांभीर्य बघता रुग्णवाहिकेची वाट न पाहता आमदार प्रतापदादा अडसड यांनी स्वतःच्या गाडीने रुग्णांना केले रुग्णालयात दाखल. अमरावती चांदूर रेल्वे रस्त्यावरील घटना. अमरावती चांदूर रेल्वे रस्त्यावर एका ट्रक चालकाने कारला चिरडले, ज्यामध्ये अपघातात होऊन दोन छोटी मुले, एक महिला व दोन ज्येष्ठ पुरुष जखमी झाले. आमदार प्रतापदादा अडसड हे धामणगाव रेल्वे येथे जात असताना घटनास्थळी तातडीने त्यांनी आपली गाडी थांबवायला सांगितली व ही घटना बघता प्रशासनाला सदर घटनेची माहिती फोनद्वारे कळवून तातडीने व्यवस्था करण्यास सांगितले. त्यावर न थांबता आमदार प्रतापदादा अडसड यांनी अपघात स्थळावरील गांभीर्य बघता कसलाही विलंब न करता आपल्या स्वतःच्या गाडीने स्वतः या सर्व रुग्णांना रुग्णालयामध्ये दाखल केले व सर्वतोपरी मदत करण्यास रुग्णालय प्रशासनाला निर्देश दिले.